तरी सुद्धा ज्ञानोबाराय तुकोबारायचं प्रस्थान टीव्हीला दाखवलं नाही. दाखवलं का? दाखवलं का? कारण पंढरीच्या वारीपेक्षा गुवाहाटीच्या वाऱ्या जास्त टी आर पी देत होत्या. खरं आहे का खोटं आहे? त्यात आमचा जिल्हा तर लय गाजला. काय ती झाडी, काय ती डोंगर, काय ती हॉटेल, ओके मध्ये होतं सगळं महाराज. कलियुग आहे रे, इथं लय अवघड आहे. म्हणून विनंती आहे, थोडंसं प्रामाणिक जगा. चूक दाखवणाऱ्याची नाही, चूक बघणाऱ्याची आहे. जे जास्त पाहिलं जाणार ते जास्त दाखवलं जाणार. महाराज नावाजलेला असला, लोक चहा घ्या, दूध घ्या, नाही नाही थोडं एक्स्ट्रा घ्या, नाही नाही ड्रायफ्रुट्स घ्या, पाकिट घेतय ती काय कमी नाही त्याला. नाही इथं खाल्लं मरण पुण्याला, नाही मिळाला जाईन पंढरी मार्गे महाराज बरं का, त्याला गरज नाही. पण साधा वारकरी, धोतर फाटलंय, शर्ट मळालाय, भूक खरी आहे त्याची, त्याला द्या. अरे महाराजाला खाऊ घालण्यापेक्षा जास्त पुण्य त्या वारकऱ्याला खाऊ घातल्यावर भेटेल, विश्वास मी देते. दान तिथे करा. म्हणून साधे जगा, प्रामाणिक जगा. शेवटी सांगणं काम माझं आहे. सुंदर असा नामस्मरण सोहळा महातारी माता उत्सव मंडळ यांच्या माध्यमातून बाबासाहेब काकडे विचार मंच व नवनाथ काकडे युवा मंच यांच्या आयोजनातून थाटलेला हा नामस्मरणाचा अट्टहास, हा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा दसरा विशेष भाग. ह्या सर्व आयोजक संयोजक नियोजकांचे मनस्वी आभार मानते. या आई भवानीकडे एकच विनंती आहे महाराज, एकच नजर पावन कर, अहंकार बाजूला काढ आणि या संसारात राहून सुद्धा तुझं नामस्मरण घेण्याची सद्बुद्धी दे, कारण फार ताकद आहे ग माय तुझ्यात. असंच हे कार्यक्रम असंच कार्यरत ठेवा हीच विनंती. शतशः प्रणाम. सेवेला विराम. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय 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 विठोबा.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हा हा.
विठोबा
होबा होबा रखुमाई,
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुका,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल. हरे विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोलिलेले कुरे वेडे वा पुढे उत्तरे महाराज तुम्ही सिद्ध.
नाही उच्चारिला अधिकार ते आपला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली
कवरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
जय.
सद्गुरु जोग महाराज की जय.
महाराज की जय.
महातारी माता की जय.
युवा कीर्तनकार शिवलीला ताईंनी सादर केलेलं, प्रस्तुत केलेलं दसरा विशेष कीर्तन खरोखरच उत्तम झालं. तर आज विजयादशमीचा दिवस आहे, त्यामुळे पाटीवरती आपण सरस्वती काढतो, तिची प्रतिमा काढतो आणि तिचं पूजन करतो. शस्त्र, अस्त्र, वाद्य यांचंही पूजन केलं जातं. पण विजयादशमी म्हणजे काय हो? सीमोल्लंघनाचा अत्यंत महत्वाचा दिवस. सीमोल्लंघन म्हणजे आपलं कार्यक्षेत्र विस्तारित करायचं, त्यासाठी कष्ट घ्यायचे, प्रचंड मेहनत घ्यायची. पण हे सगळं करत असताना ज्यांच्यामुळे आपण उभे राहू शकलेलो आहोत अशी आपली सोन्यासारखी नाती जपायची आणि टिकवायची देखील. आता हॅपी दसरा म्हणा किंवा शुभ दसरा, आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण होवो आनंदी आणि हसरा, तेव्हाच तर तो ठरेल हा दसरा. सीमोल्लंघनाचा दिवस आहे, त्यामुळे त्या निमित्तानं देखील चार ओळी आपल्याला सांगते. स्वप्नांना सत्याचे पंख लावू, अवघे आकाश कवेत घेऊ, असा दिगंत इतिहास रचू, क्षितिजावर आपुले नाव कोरू. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आता या शुभेच्छांसह तुमच्या सदिच्छा देखील महत्वाच्या आहेत. अहो म्हणजे काय, तुमच्या प्रतिक्रिया म्हणजेच अभिप्राय. हा अभिप्राय पाठवलेला आहे सौ उमा वसंत जाधव संगमेश्वर यांनी. त्या लिहितात, मी आणि माझं संपूर्ण कुटुंब गजर कीर्तनाचा हा कार्यक्रम न चुकता पाहतो. मागे एकदा कथेमधून छत्रपती शिवाजी महाराजांविषयी सांगितलेली माहिती आम्हाला फार आवडली. स्वराज्य निर्माण कार्यामध्ये सहभागी मावळ्यांच्या अवर्णनीय स्वराज्य निष्ठेची पुन्हा एकदा जाणीव झाली. हा कार्यक्रम मनाला शांती देण्यासाठी भविष्यात असाच चिरकाल सुरू राहावा हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. झी टॉकीचे मनःपूर्वक अभिनंदन. धन्यवाद. उमाजी, इतका सुंदर अभिप्राय अगदी मनापासून पाठवला त्याबद्दल तुमचे देखील अंतःकरणापासून आभार. जर तुम्हालाही तुमचे अभिप्राय किंवा प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पाठवायच्या असतील तर अगदी सोपं आहे. आमचा ईमेल ॲड्रेस लगेच लिहून घ्या, Zee talkies at the rate Zee dot com. तुमच्या अभिप्रायाची, प्रतिक्रियांची अगदी मनापासून वाट पाहते आणि ते अभिप्राय वाचण्यासाठी मी खूप उत्सुक आहे. आता मात्र वेळ झालेली आहे या भागात इथेच थांबण्याची. पुन्हा भेटणार आहोत उद्या सकाळी ठीक साडेसात वाजता आपल्या आवडत्या कार्यक्रमात गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा मध्ये. तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी. शुभ.